शिंदखेडा केंद्रस्तरीय जिल्हा परिषद मराठी शाळेत ऑलिम्पिक पदक विजेते स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्ताने शालेय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धा तालुक्यातील पाटणगाव पंच मंडळाची आशापुरी माता माध्यमिक विद्यालय पाटण येथे घेण्यात आली. त्यात शिंदखेडा केंद्रातील सर्व शाळांनी सहभाग नोंदवला होता. यात 100हून अधिक खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेचे उद्घाटन शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी डॉक्टर CK Patil यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मृणून पाटण गाव पंच मंडळाचे अध्यक्ष जगदीश केशव मराठे, उपाध्यक्ष विनायक यशवंत पवार, संचालक प्रशांत जगदीश मराठे, गट समन्वयक CG Borse, प्राथमिक शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष गिरीश बागुल, कैलास शिंदे, हेमंत शेवाळे, मुख्याध्यापक पंकज कवठळकर आदी उपस्थित होते. सदर स्पर्धा प्रथम केंद्रीय स्तरीय स्तरावर इयत्ता पहिली ते पाचवीच्या जिल्हा परिषद मराठी शालेय विद्यार्थ्यांसाठी होत्या. त्यात 50 मीटर धावणे, 25 गुणिले 4 रिले, मुले मुली लंगडी, सांघिक मुले मुली, लांब उडी असे खेळ प्रकार घेतले जाणार असून प्रत्येक केंद्रातून प्रत्येक खेळ प्रकारातील प्रथम क्रमांकाचा खेळाडू तालुका स्तरावर नेतृत्व करणार आहे. विजेत्यांना 26 जानेवारीला सन्मानपत्र देऊन गौरविण्यात येणार असल्याची माहिती गट शिक्षणाधिकारी डॉक्टर CK Patil यांनी दिली आहे.
जिल्हा परिषद शाळांसाठी क्रीडा स्पर्धाचं आयोजन आज पूर्ण तालुक्यामध्ये नव्हे, पूर्ण जिल्ह्यामध्ये केंद्र स्तराचं नियोजन जिल्हा परिषद आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी नलावडे साहेब, त्याचबरोबर आमचे शिक्षण अधिकारी डॉक्टर कुंवर मॅडम यांच्या आदेशान्वये आपण साजरा करतो आहोत. आजचा दिवस महत्त्वाचा म्हणजे आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय खाशाबा जाधव आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण आपल्या तालुक्यामध्ये केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक केंद्रावर आज जिल्हा परिषदच्या शाळेतल्या बालगोपाळांसाठी पहिली ते आठवीपर्यंत दोन गटांमध्ये आपण केंद्रस्तराच्या स्पर्धा घेत आहोत. त्याच्यानंतर 2 दिवसांनी म्हणजे परवा 17 तारखेला तालुकास्तरीय स्पर्धांचं आयोजन आपल्याला करायचं आहे. गट शिक्षणाधिकारी म्हणून मी आपल्या केंद्रस्तराच्या सर्व <clears throat> खेळाडूंसाठी स्पर्धेच्या शुभेच्छा देतो. विशेषतः आज शिंदखेडा केंद्राच्या स्पर्धा या आशापुरी देवीच्या माध्यमिक विद्यालयामध्ये, म्हणजे आशापुरी देवीच्या आशीर्वादाने आज त्यांच्या छायाछत्राखाली आपण या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर आमचे ज्येष्ठ विस्तार अधिकारी आणि या केंद्राचे केंद्रप्रमुख, आपल्या तालुक्याचे केंद्र केंद्र समन्वयक आदरणीय CG Borse अण्णा आणि त्यांच्या पूर्ण टीमने, सर्व मुख्याध्यापकांना या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे टीम उपस्थित आहेत. आज आपण त्याचं उद्घाटन या ठिकाणी करत आहोत. परत या केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी सर्व माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
मध्ये हेलसिंकी येथे ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खाशाबा जाधव यांनी कांस्यपदक मिळवलं, पण त्याच्यासाठी त्यांनी पाच कुस्त्या जिंकल्या. पाचही कुस्त्या 5 मिनिटाच्या आत जिंकून त्यांनी आपल्या भारतामध्ये महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं. आणि शेवटची कुस्ती जी त्यांची ज्या कुस्तीपटूशी होती, त्यांना अक्षरशः 15 मिनिटं समोरच्या कुस्तीपटूला खाशाबा जाधव यांना हरवण्यासाठी वेळ लागला. शेवटच्या एक गुणाने खाशाबा जाधव हे पराभूत झाले. पण असा या महाराष्ट्राचे खाशाबा जाधव यांच्या जन्मदिना निमित्त मी आशापुरी देवी पाटणगाव पंचमंडळ संचलित सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे त्यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
प्रास्ताविक मुख्याध्यापक पंकज कवटळकर तर सूत्रसंचालन पाटण शिक्षक पंकज पवार यांनी केले. यावेळी केंद्र स्तरावरील क्रीडा शिक्षक व पाटण विद्यालयातील शिक्षक व शिक्षिका यांनी परिश्रम घेतले होते. प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra न्यूज, शिंदखेडा.